तर नमस्कार जहारी, आपण पाहत आहोत संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा दोन हजार चोवीस.
पाण्याचा योग्य वापर करा.
तर मित्रांनो, आपण आलो होतो भगवानगड संस्थान अतिभवन येथे.
स्वच्छता करा. सर्वांनी सूचनांचं पालन करायचं आहे.
तर आपला रात्रीचा मुक्काम होता आणि पाहू शकता तर सगळे भगवान बाबाच्या मठामध्ये जे भाविक भक्त आलेले त्यांच्यासाठी जेवण चालू आहे. तर हा पूर्ण व्हिडिओ पहा आणि भगवान गड संस्थान अतिभवन तर पहा.
गुरुदेव तुम्हाला भेटाया जीव तळमळतो किती सांगूया.
आणि आपल्या खरंच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटत जाऊ असंच आपल्या पंढरपूरच्या वारीमध्ये नवीन व्हिडिओमध्ये.
गुरुदेव तुम्हाला हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु भगवान बाबा की जय. संत वामनदेव महाराज की जय. डस्टबिन भरलेले आहेत, ते कुणीतरी कचरा कुंडीमध्ये ओढण्यासाठी मदत करा. वाढण्यासाठी मदत करा.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.